नमस्कार, मी शशिकांत गुट्टे जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मित्रांनो, घराचा दरवाजा कोणत्या दिशेला असावा, घर कसे असावे, घराच्या दिशा कोणत्या, ह्या बऱ्याच गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. मात्र आज आपण अशा काही गोष्टी सांगणार आहेत जे की घराच्या दरवाजाच्या समोर नसाव्या, जेणे करून आपल्या आयुष्यात अडथळे आणि पैसा न टिकण्यासारख्या अडचणी तयार होणार नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. एक गोष्ट लक्षात घ्या की आपले घर हे आपल्या घरात येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचे प्रवेशद्वार आहे. धन, संपत्ती, लक्ष्मी, पैसा सर्व आपल्याला त्या दरवाजातून आत येत असतो. मुख्य प्रवेशद्वार हे शक्यतो स्वच्छ असले पाहिजे आणि त्याच्या आसपास कोणत्या वस्तू असाव्यात आणि कोणत्या वस्तू नसाव्यात ही खूप महत्वाचा मुद्दा असतो. शक्यतो घराचा दरवाजा हा व्यवस्थित फिट असावा, कुरकुर हा आवाज यायला नाही पाहिजे. जर त्याच्या बिजागरी किंवा जो जोडलेला पॉइंट आहे तिथून जर आवाज येत असेल तर आपल्या घरात किरकिर होते. त्यानंतर घराचा दरवाजा खाली जमिनीला टेकलेला नसावा, घासू नये, त्यामुळे आपल्याला आयुष्यात कष्ट सहन करावं लागतात. घराचा दरवाजा नेहमी स्वच्छ आणि बाहेरून आणि मधून असा तुटलेला फुटलेला नसावा, त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी येत नाही. त्याचप्रमाणे आता त्या दरवाजाच्या समोर कोणकोणत्या वस्तू ठेवाव्यात हाही खूप महत्वाचा मुद्दा आहे. घराच्या दरवाजाच्या समोर शक्यतो आपण चप्पल स्टँड ठेवतो आणि चप्पल स्टँडच्या पुढं आपले चप्पल्स असतात, पण बऱ्याच ठिकाणी अजून काही वस्तू असतात की शोभा किंवा शोभेच्या वस्तू म्हणून ठेवल्या जातात. त्यामध्ये पहिली वनस्पती आहे म्हणजे काटेरी कुंड्या, काटेरी वनस्पतींचे झाड आहेत त्यांच्या कुंड्या ठेवल्या जातात, तर त्या कुंड्या ठेवू नये, त्यामुळे घरात वाद होतात आणि किरकिर तयार होते. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की घराच्या दरवाजाच्या समोर शक्यतो डस्टबिन आणि कचरा नसू नये, त्यामुळे घरात आपल्याला पैसा टिकत नाही व लक्ष्मी घरात प्रवेश करण्यास म्हणजे नकारात्मकता तयार होते. म्हणजे जी सकारात्मकता येणार आहे किंवा लक्ष्मी येणार आहे तर त्या गोष्टीमुळे ती परावर्तित होते. त्यानंतर घराच्या समोर तुटकी वस्तू, जसं बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल बेंचेस किंवा खुर्ची किंवा अशी एखादी गोष्ट ठेवलेली असते आणि ती तुटलेली असते, तसं जर असेल तर घरात आपल्या लक्ष्मी प्रवेश करणार नाही किंवा पैसा येताना तो आपल्या घराकडे दुर्लक्ष करतो. मग अशा वेळेस अजून एक गोष्ट आपल्याला खूप महत्वाची, ते म्हणजे फुटकी भांडी. बऱ्याच वेळेस आपण घरात प्रवेश केला किंवा घराच्या इकडच्या बाजूला इकडच्या बाजूला दरवाजाच्या इकडं तिकडं फुटकी भांडी टाकलेली असतात आणि कचरा साचलेला असतो, तर तो शक्यतो नसावा. त्याचप्रमाणे घराच्या दरवाजावर एखाद्या मोठ्या झाडाची सावली पण नसावी. जर सावली असेल तर घरात लक्ष्मी प्रवेश करणार नाही आणि पर्यायाने जर समजा सकारात्मकता येणार नाही तर घरात धन, संपत्ती, पैसा येणार नाही. त्याचप्रमाणे घराचा दरवाजा हा आतून उघडणारा असावा, ना की बाहेरून उघडणारा. जर आतून उघडणारा असेल तर सुख संपत्ती मध्ये येते, जर बाहेर उघडणारा असेल तर घरातील सर्व गोष्टी बाहेर निघून जातात. म्हणून घराचा दरवाजा शक्यतो आत उघडणारा असावा. या आणि अशा बऱ्याच गोष्टी जर आपण पाळल्या तर आपल्या घरात सकारात्मकता आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि आपली कामं, आपले पैसा, आपल्या छोट्या मोठ्या गोष्टी पूर्ण होण्यास नक्की मदत होते. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.